सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन मध्ये. कोपरगाव शहरासह तालुक्यातील सर्व नागरिकांनी सण उत्सव आनंदाने व भयमुक्त साजरे करावे याकरिता पोलीस प्रशासनाने गणेश उत्सव व ईद ए मिलादच्या पार्श्वभूमीवर कोपरगाव शहरात कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी कोपरगाव शहर पोलीस प्रयत्न करत असून कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास कोपरगाव शहरातील संवेदन क्षेत्राची माहिती व्हावी या हेतूने शहर पोलीस आणि रॅपिड ॲक्शन फोर्सच्या जवानांनी एकत्रित कोपरगाव शहरातील विविध भागात पथसंचलन केले. यावेळी शहरात पोलिसांनी या रूट मार्च जवानांना परिसराची माहिती दिली. यावेळी पथसंचलन विषयी पोलीस निरीक्षक भगवान माथुरे यांनी माहिती दिली.
चा आपल्या कोपरगाव शहरामध्ये सध्या गणेशोत्सव आणि ईद मिलादच्या पार्श्वभूमीवर शहरामध्ये शांतता राहावी, कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावा याकरिता माननीय पोलीस अधीक्षक साहेब ahmednagar यांनी केंद्रीय पोलीस बल उपलब्ध करून दिलेला आहे. सदरचे केंद्रीय पोलीस बलाचं रॅपिड ॲक्शन फोर्स सव्वाशे जवानांची नफरी या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. त्यांचा मुक्काम शिर्डी येथे राहणार आहे आणि शहरामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेची काही परिस्थिती निर्माण झाली तर ती हाताळण्यासाठी यांची मदत स्थानिक पोलिसांना होणार आहे. त्या दृष्टीने आम्ही आज रूट मार्च करून घेतलेला आहे. माझं संपूर्ण शहरवासियांना आणि तालुकावासियांना आवाहन आहे, आपण सर्व उत्सव शांततेत पार पाडा, उत्सवाचा आनंद घ्या, सर्वांना आनंद घेऊ द्या आणि कायदा पाळा आणि कायद्याचं पालन करा. धन्यवाद.
तर कोपरगाव शहरातील कोणकोणते असे संवेदनशील ठिकाण आहे ज्या ठिकाणी आपण या ठिकाणी रूट मार्च?
कोपरगाव शहरामध्ये संवेदनशील ठिकाणं जी आहेत, गांधीनगर, सुभाषनगर, दत्त टेकडी, बजरंगनगर, आयशा कॉलनी आणि जो मुख्य बाजारपेठेचा भाग आहे या भागामध्ये आम्ही पथसंचलन केलेलं आहे आणि हा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी घेतलेला आहे. यासाठी माननीय पोलीस अधीक्षक साहेब, आदरणीय अपर पोलीस अधीक्षक श्री कलबुर्मे साहेब आणि उपविभागीय अधिकारी श्री श्री शिरीष वमने साहेब यांचं मार्गदर्शन लाभलेलं आहे.
मी सातत्याने सत्य बोलत असतो, धर्मासाठी सत्य बोलायला पाहिजे. दहा वर्षापूर्वी मी जे बोललो ते आता खरे झाले आहे. श्रावण महिन्यात महिनाभर उपवास करणाऱ्यांची मला कीव येते. एवढे उपवास करून शरीराला त्रास का करून घेता?
कर्म हीच खरी पूजा आहे. हिंडून फिरून देव भेटत नसतो. सावता महाराजांना त्यांच्या मळ्यात देवाने दर्शन दिले, असे मत निवृत्ती महाराज इंदोरीकर यांनी व्यक्त केलं. श्रीरामपूर तालुक्यातील खैरी निमगाव येथे गणेश मित्र मंडळाच्या वतीने आयोजित वाघाई माता प्रांगणात झालेल्या कीर्तन सोहळ्यात ते बोलत होते. राज्यात विधानसभेच्या अनुषंगाने सर्वच राजकीय पक्ष सक्रिय झाले. या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाने देखील लाभार्थ्यांशी चांगला संपर्क व्हावा या दृष्टीने मंत्री विखे पाटील यांच्यावर विशेष जबाबदारी सोपवली आहे. लाभार्थ्यांच्या संपर्कासाठी निवडणूक व्यवस्थापन समिती जाहीर केली आहे. या समितीच्या माध्यमातून विशेष कार्यक्रम आयोजित केले जाणार असून या समितीमध्ये महसूल तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची लाभार्थी संपर्क समितीचे प्रमुख म्हणून निवड करण्यात आली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने भारतीय जनता पक्षाने तयार केलेल्या व्यवस्थापन समितीमध्ये माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांची व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली असून प्रमुख समितीची जबाबदारी अन्य नेत्यांवर सोपवण्यात आली आहे. साईबाबा संस्थानमधील पाचशे अठ्ठ्याण्णव कामगारांसह आउटसोर्सिंग कर्मचाऱ्यांना सेवेत कायम करण्याबाबत महत्त्वपूर्ण निर्णय महायुती सरकारने घेतलाय. याची अंमलबजावणी त्रिसदस्यीय समितीने करून कामगारांना नियुक्तीपत्र देण्याचाही निर्णय घेतलाय. मंत्री विखे पाटील यांच्या उपस्थितीत कामगारांना प्रतिनिधिक स्वरूपात नियुक्तीपत्राचे वितरण करण्यात आले. यावेळी महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील म्हणाले की श्री साईबाबा संस्थानमधील कर्मचाऱ्यांना सेवेत कायम करण्याच्या निर्णयासाठी माझ्यासह सर्वांना संघर्ष करावा लागला. मात्र श्री साईबाबांच्या श्रद्धा आणि सुबरीच्या अनुकरणामुळे हा ऐतिहासिक निर्णय महायुती सरकारमुळे होऊ शकलाय. कामगारांना न्याय देणार या दिलेल्या शब्दाची वचनपूर्ती या निर्णयामुळे झाली असल्याचं समाधान मत मंत्री विखे यांनी व्यक्त केलंय. मागील दोन वर्षापूर्वी म्हणजे दोन हजार बावीस मध्ये जिल्ह्यात अनेक भागात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली होती. यात सतत पडणाऱ्या पावसाने जोमात आलेल्या पिकांची पूर्णपणे नासाडी झाली होती. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या आर्थिक संकटाचा सामना करावा लागला होता. यावेळी शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात आली होती. मात्र सरकारने दोन हजार बावीसच्या पावसाळी हंगामात सततच्या पावसामुळे मात्र अतिवृष्टीच्या निकषाबाहेरील झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता शेतकऱ्यांना विशेष बाब म्हणून मदत देण्याचा निर्णय सरकारने घेतलाय. त्यामुळे नगर जिल्ह्यातील लाभार्थी शेतकऱ्यांना अतिरिक्त पंचवीस कोटी सत्त्याण्णव लाख एकोणनव्वद हजार रुपयांचा लाभ होणार आहे. या नुकसानीपोटी वीस जून दोन हजार तेवीस रोजी नगर जिल्ह्यातील दोनशे एक्केचाळीस कोटी एक लाख त्रेचाळीस हजार रुपयांचा निधी वितरित करण्यास मंजुरी देण्यात आली आहे.
सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. कोतलूळ येथील तलाठी आणि मंडळ कार्यालयाच्या दारात जुगारीचा अड्डा सुरू असतो. या कार्यालयात महिला अधिकारी आणि कर्मचारी असतात, परंतु हे जुगारी येथेच नको ते विधी करतात. कोतलूळ येथील बाजार तळावर सुबक अशी मंडळ आणि तलाठी कार्यालयाची इमारत बांधली गेली आहे. इमारत पूर्ण होताच महिन्याभरात इथल्या काही नतद्रष्ट्या लोकांनी त्या इमारतीच्या खिडक्यांच्या काचा फोडल्या, तर इमारतीच्या मागे पुढे अस्वच्छता करायला सुरुवात केली. सध्या या इमारतीच्या वरांड्यात जुगारी मंडळाच्या पत्त्याचा डाव सुरू असतो. दिवसभर कार्यालय सुरू असताना बाजारतळावर तर कार्यालय बंद असताना थेट कार्यालयाच्या दारात हा खेळ सुरू असतो. कोपरगाव तालुक्यातील घारी येथे बिबट्याच्या दहशतीने ग्रामस्थांमध्ये घबराटीचं वातावरण पसरलंय. वन विभागाने त्वरित पिंजरा लावावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. घारी, चांदेकासार, डाऊच, जेऊर, कुंभारी आदी परिसरात बिबट्याने अक्षरशः धुमाकूळ घातलाय. वन विभागाने त्वरित दखल घेऊन बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी परिसरातून होत आहे. दोन दिवसापूर्वी चांदेकासार येथे भास्कर होन यांची कारवड बिबट्याने फस्त केली. ही घटना ताजी असताना घारी येथील सुहास पवार यांचं वासरू बिबट्याने फस्त केलंय. वासरी ओरडल्याने कुत्र्यांच्या भुंकण्याने बिबट्याने धूम ठोकली आहे. वेळ सकाळी दहाची. विद्यार्थ्यांनी शाळेचा गणवेश बाजूला करून हाफ पॅन्ट आणि बनियानवर बाहेर पडले. दुसरीकडे शिक्षकांचीही लगबग दिसत होती. काही वेळातच हे विद्यार्थी आणि शिक्षक शाळेजवळील विहिरीजवळ पोहोचले आणि पुढील काही वेळातच पोटाला ड्रम बांधले. विद्यार्थ्यांनी विहिरीत उड्या घेत पोहण्याचा आनंद घेतला. शहरातील श्री रविशंकर विद्यामंदिर शाळेने विद्यार्थ्यांसाठी पोहण्याची कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. या उपक्रमाचं पालकांमधूनही कौतुक केलं जात आहे. वंजारवाडी येथे गळफास घेऊन आत्महत्या केलेल्या निलेश कैलास डोंगरे याचा मृतदेह उत्तरीय तपासणीकरिता नेवासेकडे घेऊन चालविलेल्या रुग्णवाहिका आणि कारचा अपघात झाला. यामध्ये चार जण जखमी झाले. नेवासेकडे चाललेली रुग्णवाहिका आणि सोनईहून राहुरीकडे चाललेल्या कारची समोरासमोर जोराची धडक झाली. मंगळवारी दुपारी दोन वाजता राहुरी रस्त्यावर यशवंत स्टडी क्लब समोर अपघात झाला. अपघातात रुग्णवाहिका चालक अजय देविदास बडे, अनिल शांताराम दराडे, शकले पंकज, काशीनाथ दराडे जखमी झालेत.
राहुरी तालुक्यातील कनगर येथे शेतीच्या वादातून एका कुटुंबावर प्राणघातक हल्ला केल्याने सात जण गंभीर जखमी झाले. ही घटना काल दुपारी चार वाजेच्या सुमारास घडली. या घटनेबाबत राहुरी पोलीस ठाण्यात उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. येथील संगीता राधाकिसन लहांडे, पुष्पा बाळासाहेब लहांडे, अनिता विजय लहांडे, रेश्मा श्रीराम राधाकिसन नारायण लहांडे, बाळासाहेब नारायण लहांडे अशी जखमी झालेल्यांची नावे आहेत. सह्याद्री टॉप टेन मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.